माझं नाव BM परदेशी, अव्वल कारकून, संजय गांधी तहसील कार्यालय पाचोरा. आज या महाशिबिर निमित्त जे स्टॉल लागलेले, जे शासकीय सामाजिक योजनेचे जे शासकीय योजना आहे, जसं संजय गांधी योजना आहे, श्रावणबाळ योजना आहे, इंदिरा गांधी योजना आहे, कुटुंब अर्थसहाय्य योजना आहे, या योजनेची माहिती आज आपण इथं देत आहोत. जसे संजय गांधी योजना आहे, या योजनेमध्ये जसं पती मयत झाला असेल, जर महिला विधवा असते त्यांना संजय गांधी विधवा महिलेला पर महिने 1500 रुपये अनुदान दिले जाते. तसंच ती महिलेचं जर BPLमध्ये जर नाव असेल, तिचा पती जर मृत्यू झाला असेल तर त्यांना 20,000 म्हणून अनुदान दिले जाते. तसंच श्रावणबाळ या योजनेमध्ये जे निराधार आहे, अनाथ आहे, गरीब लोक आहे, ज्यांची परिस्थिती एकदम हालाकीची आहे, त्यांचं वय जर 65च्या पुढे असेल त्यांना दरमहा 1500 रुपये या श्रावणबाळ योजनेखाली दिले जातात.
याच्यासाठी संपर्क कुठे साधायचा काय?
तसंसाठी याच्यासाठी संजय गांधी कार्यालय, तहसील कार्यालय पाचोरा, तुम्ही इथं संपर्क साधू शकता. तुम्हाला सर्व प्रकारचं मार्गदर्शन मिळेल या योजनेसंदर्भात.